अधिकाऱ्यांमुळे पंढरीतील रस्ते घ्यायला लागले मोकळा श्वास, निघाली अतिक्रमणे. प्रांताधिकारी सचिन इथापे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले यांच्या प्रयत्नामुळे रस्ते मोकळे दिसू लागले. तसेच तुकाराम मुंढे यांची येऊ लागली आठवण. पंढरपुरातील प्रमुख रस्ते अतिक्रमणाच्या विळख्यात अडकले होते. रस्त्यांवर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण केले होते. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या मार्गदर्शनाखाली प्रांताधिकारी सचिन इथापे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले यांच्या नेतृत्वाखाली पंढरपुरातील नगरपालिका आणि पोलिसांच्या संयुक्त कारवाईमध्ये पंढरपुरातील प्रमुख रस्त्यांवरील अतिक्रमणमुक्त होताना दिसत आहेत. पंढरपुरात कालपासून अतिक्रमण काढण्याची मोहीम नगरपालिका आणि पोलीस प्रशासनाने हाती घेतली आहे. आज दुसऱ्या दिवशी प्रदक्षिणा मार्गावरील अतिक्रमण काढण्यात आले. जेसीबी चालवण्यापेक्षा अतिक्रमण काढून देण्याच्या सूचना पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, मुख्याधिकारी प्रशांत जाधव व्यापाऱ्यांना देत होते. त्यामुळे व्यापाऱ्यांचे नुकसान न होता अतिक्रमण निघत होती. अतिक्रमण काढण्याच्या मोहिमेत प्रांताधिकारी सचिन इथापे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, मुख्याधिकारी प्रशांत जाधव, उपमुख्याधिकारी सुनील वाळुजकर, पोलीस उपनिरीक्षक प्रशांत भागवत यांच्यासह नगरपालिकेचे 100 कर्मचारी, पोलिसांचा मोठा बंदोबस्त अतिक्रमण करण्यासाठी तैनात होता. अतिक्रमण काढल्यामुळे पंढरपुरातील रस्ते मोकळा श्वास घेऊ लागले आहेत. प्रांताधिकारी सचिन इथापे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले हे जातीने अतिक्रमण मोहिमेत 2 दिवसांपासून सहभागी असल्यामुळे सोलापूरचे तत्कालीन जिल्हाधिकारी तुकाराम मुंढे यांची आठवण नागरिकांना येऊ लागली आहे. महसूल आणि पोलीस अधिकारी कोणतीही राजकीय दबावाला बळी न पडता अतिक्रमण काढत असल्यामुळे कौतुक केले जात आहे. शिवाजी महाराज चौकातील शिवसेनेचे कार्यालय देखील आज काढून घेण्यात आले. नगरपालिकेने ठरवलेल्या मार्गावर दादा, काका, मामा यांचे अतिक्रमण असेल ते काढण्यात येणार आहे, याची चुणूक आज दाखवली आहे. अशाच वेगवेगळे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा Sahyadri News Network.
Govind शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.